ॲडमिट आहेत त्या त्या त्याच्यामुळे मग ती हॉस्पिटलमध्ये गेली. तर सकाळी नव्हती वाटतं आली घरी, रात्री तिकडेच होती. मग त्याच्यामुळे म्हटलं, ती बोलली की आजच्या दिवस मी येणार नाही, तू जा. तर मी पण म्हटलं होतं की जाऊ दे, मी एकटीच कुठे जाऊ म्हणून, पण परत विचार केला, अरे गॅप पडला की मग गॅप पडला, तर त्यापेक्षा मी असा विचार केला की गेलेलंच बरं. हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. व्लॉगला आता सुरुवात केली आणि सकाळी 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 सकाळीच व्लॉगला सुरुवात केली, कारण मी उठलेले आहे बरोबर पावणे सहाला. तर पावणे सहाला उठली, त्याच्यानंतर पीठ मळलं, चपात्या बनवल्या आणि तनिष्काला टिफिन द्यायचं असतं. मग तनिष्का आत्ताच गेलं, थोडा वेळ झालं, थोडा वेळ म्हणजे सात वाजता गेली होती. त्याच्यानंतर ती गेली, मग पाणी वगैरे आलं, पाणी वगैरे भरलं आणि इकडे कुकर लावले. तर आता वाजलेले आहेत बरोबर साडे सात वाजता वाजायलेत. तर कुकर लावलेला आहे आणि भाजी कांद्याची चटणी बनवलेली आहे थोडीशी, कारण भाजीला काहीच नव्हतं त्याच्यामुळे कांद्याची चटणी बनवली. आणि इकडे हे बघा, ह्या चपात्या बनवल्या, चपात्या वगैरे पण झाल्यात आता. तर आता फक्त काय करायचं आहे, डाळीला फोडणी द्यायची आणि भाजी बनवायची. तर हे चपातीचा डब्बा आता तिकडे ठेवते. भांडे पण घासून झाले, विशेष म्हणजे तवा डबल घासणार आहे कारण निघाला नाही, त्याच्यामुळे घाई घाईत घासले. आणि जायचं आता मला मॉर्निंग वॉकला, तर म्हटलं की चला जाते आता. ते येतील तनिष्काला सोडून, तनिष्काला सोडून ते आले की मग मी निघेल आणि त्याच्यानंतर एक तास मॉर्निंग वॉक करून वगैरे परत वापस येणार. ठीक आहे. तर तन्मय आरोही तर अजून झोपलेले. तर हे बघा तन्मय आरोही, हे बघा तन्मय इकडे झोपले, आरोही तिकडे झोपले. त्यांचं काही निवांत एक्झाम चालू आहेत त्यांच्या, रात्रीचा अभ्यास करून वगैरे झोपले. आणि घड्याळ तर बंदच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला टाईम काय कळणार नाही. पण या मोबाईलमध्ये तुम्हाला टाईम दाखवते किती वाजले ते. मला वाटतं साडेसात वाजले असतील किंवा वाजणार असतील. तर हे बघा साडेसात वाजतायत. ठीक आहे. सो सकाळी लवकर उठले ना तर फ्रेश पण वाटतं आणि गार्डनमध्ये वगैरे जाऊन आलं ना थोडंसं मॉर्निंग वॉक वगैरे करून तर बरं वाटतं, खरंच बरं वाटतं. तर चला मी आता आवरते माझं आणि तुम्हाला थोड्या वेळाने भेटते, कारण दिवस पूजा वगैरे करायची, अजून येऊन मंदिरात जायचं आहे. मंदिरात मी बंद म्हणजे खूप दिवस झालं गेलेले नाही आहे. झालं असं की सासू वारल्यामुळे कोण कोण बोलत होतं ना की मंदिरात नसतं जायचं असं तसं, मग मी जातच नव्हते. पण झालं तर ह्या महिन्यात वर्ष श्राद्ध आहे, मग त्याच्यानंतर काही टेन्शन नाही, परत जाऊ शकतो मंदिरात वगैरे. पण थोडंसं म्हटलं आज जाऊन येते, थोडंसं फ्रेश वाटेल त्याच्यामुळे. तर चला भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. ओके. तर घरातलं तनिष्काला टिफिन वगैरे बनवून दिला, तुम्हाला तर माहीतच कुकर वगैरे लावून आलेली आहे. आवरला माझा, ते तनिष्काला सोडून आली की मी निघाले. आणि आज मी मॉर्निंग वॉकला एकटीच आली आहे. झालं असं की जी माझ्यासोबत माझी फ्रेंड यायची ना, तर तिची मम्मीची तब्येत खराब आहे, तर ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत त्या त्या त्याच्यामुळे मग ती हॉस्पिटलमध्ये गेली. तर सकाळी नव्हती वाटतं आली घरी, रात्री तिकडेच होती. मग त्याच्यामुळे म्हटलं, ती बोलली की आजच्या दिवस मी येणार नाही, तू जा. तर मी पण म्हटलं होतं की जाऊ दे, मी एकटीच कुठे जाऊ म्हणून, पण परत विचार केला, अरे गॅप पडला की मग गॅप पडला, तर त्यापेक्षा मी असा विचार केला की गेलेलंच बरं. आणि बरं झालं मी आली, कारण आज जर मी नसते आली ना एकटी तर गॅप पडला असता माझा. आणि असं काय नाही की म्हणजे असं कोणावरती अवलंबून नाही राहायला पाहिजे माणसाने, मला थोडं कळतं की कोणावर अवलंबून नाही राहायला पाहिजे की हां ती गेली किंवा ती आली तरच मी येणार, असं काय नाही. एखाद दिवस तिचा गॅप पडला तरी चालेल, पण मी स्टॉप नाही करणार हे मी ठरवलं आहे. आता घरी जाऊन परत मला आवरायचं, तन्मय आरोहीला उठवायचं, त्यांची एक्झाम आहे, थोडा वेळ अभ्यासाला बसवावं लागेल. आणि परत यांना पण लवकर जायचं आहे आणि पूजा वगैरे करायची आहे मला. खूप सगळे काम आहेत अजून, फक्त स्वयंपाक झाला आहे घरातला आणि ते पण भाजी बनवायची बाकी आहे. थोडीशीच भाजी बनवलेली कांद्याची चटणी, ते तनिष्काला टिफिनला दिली, असं झालं.
तर राऊंड मारून झालेला आहे आणि आता मी चालले घरी, कारण एक तास पूर्ण झाला, एक तास होऊन पण गेला, पूर्ण एक तास होऊन गेला. तर आता असेच आतमधून चालले, आता असेच घरी जाते, बाहेरचा रस्ता पकडते आता. आणि एक डॉग दाखवू तुम्हाला, बुटका बुटका डॉग आहे, हे बघा दिसला, छोटा छोटा एकदम. चला तर असेच आतमधून आतमधून जाते. गार्डन आमचं भारी आहे ना, दुपारी यायला जमत नाही, मॉर्निंग वॉकला झाले चार दिवस झाले, पण मी ठरवलंय की मी गॅप होऊ देणार नाही, भले कोणी येऊ सोबत किंवा नको येऊ, पण मी एकटी येणार. गार्डन संध्याकाळची वेळ वेळी आलो ना तर कधी व्हिडिओ वगैरे बनवायला, रील्स वगैरे, तर मी इथे कधी रील्स बनव बनवते किंवा मग त्या साईडला कधी बनवते. तर ओके चला मी जाते घरी आता, कारण त्यांना पण लवकर बाहेर जायचं आहे. आणि आता बरोबर नऊला दहा मिनटं कमी आहेत, तर मी नऊ वाजेपर्यंत घरी पोहोचते. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे करून, पूजा वगैरे करून मुलांना उठवते. ठीक आहे, चला जाऊया घरी. तर गार्डनमधून आले, बराच वेळ झाला आणि त्याच्यानंतर मग भाजी बनवायची बाकी होती, तर भाजी बनवली, कारण यांना तन्मयला आरवलं उठवलं सगळ्यात पहिलं, त्यांचं आवरलं, त्यांचं झालंय सगळं आवरून, शाळेत जायला जायच्या तयारीत आहेत, म्हणजे सँडल घालायला बाहेर. आणि हे बघा इकडे बनवली टोमॅटोची चटणी, चपात्या बनवल्या सकाळी, इकडे कुकर लावलेला आहे. आता त्यांना सोडून येते बसमध्ये आणि मग कुकरला फोडणी देते त्या वरणाला. तर हे बघा तन्मय रेडी झालेला आहे इकडे. आरू आरू कुठे आहे? हे बघा आरोही पण रेडी झाली आहे, दिसलं. तर चला मी आता ह्यांना सोडून येते आणि पूजा करायची राहिली, पूजा आता आल्यावर करते. चावी घेते, चल. हा चल, का रे इकडे खिडकी लावायची राहिली.
ओके, चला चल. हे देवाच्या पाया पडून जाते, पैसे पडले की. चल चला चला चला. अच्छा, आज एक्झाम आहे ना. तर मग आता फरशी वगैरे पुसून झालेली आहे. तर हे बघा, फरशी वगैरे सगळे पुसून झाले. आणि किचनमध्ये ही कांद्याची भाजी मी खाल्ली थोडीशी, तनिष्काला थोडी टोमॅटोची चटणी आणि डाळीला फोडणी दिली वरणाला. तर हे बघू शकता, आत्ताच फोडणी दिली. तर तनिष्का आली आहे आत्ता, तर तिला आता जेवायला देते. आणि इकडे भात आत्ताच कुकर खोललं होतं, ते भांडे घासायच्यात आता, किचन साफ करायचं, बाकी सगळं झालेलं आहे काम. आणि हा जो ब्लॉग आहे ना तो मी इथेच थांबवते. कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. आजचा छोटासा ब्लॉग थांबवते इथेच, ठीक आहे. आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Okay, bye.